आपल्यासोबत ठाणे लोकसभेचे खासदार नरेशजी म्हस्के आहेत. काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल वारकऱ्यांना?
अ, कष्टकरी कामकरी आपल्या वर्गाचा देवता श्री विठ्ठल रखुमाई यांच्या दर्शनाकरता आलेले सर्व भक्तगण यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. त्यांना सुखसुविधा पुरवल्या पाहिजे. माझा अ, जनसामान्य कष्टकरी अ, भक्त आहे आणि त्याच्या आयुष्यामध्ये जो अंतिम ध्येय असतं की माझी वार वारी व्हावी पंढरीची, आणि तो ज्या हेतूने या ठिकाणी येतो त्याला सुविधा पुरवाव्यात या हेतूने माननीय मुख्यमंत्री कष्टकरी समाजातून वरती आलेले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जी काय व्यवस्था केलेली आहे त्यावरती भक्तगण खुश आहेत. आणि ते भक्त जी काही व्यवस्था केलेली आहे त्याची पाहणी करण्याकरता गेले आठवडाभर आम्ही या ठिकाणी आहोत, ती करून घेतोय लोकांकडनं. आणि जे वारकरी जे त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तोच खऱ्या अर्थाने आमच्या आमच्यासाठी विठ्ठलाचं दर्शन आहे.
एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने काय शुभेच्छा द्याल वारकऱ्यांना?
वारकऱ्यांच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी भरभराटी यावो, त्यांच्या आयुष्यातील दुःखाचे क्षण निघून जावे आणि त्यांच्या क्षणा त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण व्हावा ही शुभेच्छा मी या ठिकाणी देतो.
नक्कीच या ठिकाणी त्या वारकऱ्यांच्या दो- बाबतीमध्ये दुःखाचे जी सावट आहे ते दूर हो आणि आनंद पसरो अशी सदिच्छा या ठिकाणी दोन्ही खासदारांनी दिलेला आहे. कॅमेरा पर्सन अभिषेक बोळे, मी सचिन आव्हाड, पंढरपूर.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.